Kalyan पूर्व येथील चिकणीपाडा येथे वीस मे रोजी झालेल्या सप्तशृंगी इमारतीच्या दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या सात रहिवाशांच्या परिवाराला आमदार सुलभाताई गायकवाड यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठपुरावा करून मदतपोटी प्रत्येकी पाच लाख धनादेशाचे वाटप माजी आमदार गणपत गायकवाड यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून करण्यात आले. सप्तशृंगी इमारतीतील रहिवासी व्यंकट चव्हाण, सुनीता नीलाचल साहू, नमस्वी श्रीकांत शेलार, सुजाता मनोज पादी, सुशीला नारायण गुजर, प्रमिला कालचरण साहू यांच्या नातेवाईकांना पाच लाखाच्या धनादेशाचे वितरण आमदार सुलभाताई गायकवाड यांच्या जनसंपर्क कार्यालयात आमदार सुलभाताई गायकवाड यांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आले. यावेळी सप्तशृंगी इमारतीतील रहिवाशांनी आमदारांचे आभार मानले.
बरोबर आहे. अ, संस्कृती अपार्टमेंटमध्ये जे दुर्घटनाग्रस्त मयत झाले होते त्यांच्या कुटुंबियांना माननीय आमदार मॅडम यांच्या अथक प्रयत्नाने तसेच तहसीलदार साहेब, परत कलेक्टर साहेब यांच्या मदतीने आज रोजी जे दुर्घटनाग्रस्त झालेत त्यांना पाच लाखाचा चेक मॅडमकडून, आमदार मॅडमकडून अदा झालेला आहे. आम्ही शासनाचा तसेच मॅडमचा खूप खूप आभारी आहोत.
आमदार सुलभाताई गायकवाड यांनीही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व ठाणे जिल्हाधिकारी तसेच kalyan तहसीलदार यांचे या तातडीच्या मदतीबद्दल आभार व्यक्त केले.
अ, मे वीस मे रोजी जे सप्तशृंगी अपार्टमेंट जे दुर्घटना झाली होती, त्यामध्ये जे सात जण मृत्युमुखी पडलेले होते, तर त्यांना जे आपण शासनातर्फे अ, मुख्यमंत्री सहायता निधीतून देवाभाऊला कॉन्टॅक्ट करून त्यांच्या ह्याच्यातून जी मदत काय होईल त्याने फोन करून देवाभाऊने त्यांना अ, पाच लाखाचे मदत जाहीर केली होती आणि ते आज अ, ठाणे
जिल्हाधिकारी ठाणे.
ठाणे जिल्हाधिकारी तसेच अ, kalyan तहसीलदार यांच्याकडून आज आपल्याला चेक आले इथे आणि ते त्या जे दुर्घटना घडलेले त्यांच्या परिवाराला इथे माझ्या ऑफिसमध्ये देण्यात आले.
त्यावेळी उपस्थित रहिवासी व नातेवाईकांच्या चेहऱ्यावर समाधान व आनंद पाहावयास मिळाला. गौरव सरवाणकर, janshakti, kalyan.